वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मागील 7 दिवसापासून सुमित भैयाच्या वाढदिवसाचा सप्ताह चालू आहे. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, तरुणांना मार्गदर्शन शिबिर असेल, भैयाचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं तरुणांना. ह्या वाढदिवसानिमित्त भैयानं जे जे काही तरुणासाठी कार्य केलेलं आहे ते असंच पुढं चालत राहो अशी भैयाकडनं सगळ्यांना ग्वाही देतो आणि भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तरुणामध्ये संपूर्ण चर्चा चालू आहे की भावी नगरसेवक भैया राहणार आहे, तर याबाबत
आता भावी नगरसेवक हा हे लवकरच संपून जाईल.
हां.
भैया नगरसेवक म्हणून अंमलात येतील.
नगरसेवकच होणार आहेत.
हां.
भावी नगरसेवक थोड्या दिवसासाठी पदवी राहिलेली आहे,
प्रत्यक्ष
बरं.
भैया नगरसेवक होतील
होतील.
हां.
आणि शहराचे महापौर म्हणून पण बसतील.
अरे वा!
मी निखिल कुलकर्णी, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा शहर उपाध्यक्ष.
हां. बरं.
याच्या लॉनवर ठेवलेला आहे, तरी कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये अशी भैयाकडनं विनंती.
रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून, महात्मा ज्योतिबा फुलेमधून आरोग्य सेवा देणारे, गरिबांना ऑपरेशन, आपले मोफत ऑपरेशन घाटीमधून पण करून घेणारे आमचे सुमित भैया त्रिवेदी यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी शरीर लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तरुणांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्यासाठी काय करणार?
बेरोजगाराच्या समस्येसाठी आता ज्या नवीन MIDCमध्ये जे नवीन प्लांट येणार आहेत त्या सर्व कंपन्यांशी चर्चा करून आपण त्याच्यामध्ये अधिकाधिक युवकांना कसं कोणत्या एज्युकेशनच्या बेसिसवरती त्यांना कसं रोजगार उपलब्ध करून देण्यात या निमित्ताने एक मोठा शिबिर आपण आयोजित करणार आहे.
हां. मनपाची निवडणूक विषय
छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटाचं मोठं भव्य येत आहे. याच्यामध्ये आपल्या भूमिपुत्राला भेटेल का येतं?
आता तर त्याचं आता तर आपल्याला हे झालेलं आहे, त्याला आताशी ती योजना मग त्यांचे ते कंपन्यांनी आताशी ती जमीन खरेदी केलेली आहे, आणखीन काही त्याचं काम झालेलं नाही. पण निश्चितच इथं स्थानिक नेते जे सावे साहेब आहेत किंवा संजयजी शिरसट साहेब आहेत यांच्या माध्यमातून त्या समस्या सोडवण्याचं काम सुमित भैया त्रिवेदी करतील असा मला विश्वास आहे.
तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
तरुणांना आव्हान एवढंच करतील की निरोगी राहावं, त्याच्यासाठी जे पण काही करता येईल ते केलं पाहिजे, मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे.
शक्यच नाही.
<laughs>